आपण जी झोपलेला मराठा हिंदू आहे त्यांना माहीत आहे की आपल्यात दम नाही किंवा आपण सगळेजण एक होत नाही. आता पण बघायला गेलं तर आपण सगळे एकत्र आलेलो नाही आहे. आपण बघायला गेलं एक 5-50चा मॉब घेऊन गोळा जाऊन इथं बसलेलो आहे. त्यांना माहीत आहे किती जरी त्यांनी काय केलं, आपल्या मूर्त्या तोडल्या, मंदिरं तोडली तरी कुठलाही हिंदू एक होत नाही. त्यामुळं ती आता जस्ट आपल्या महाराजांवरती त्यांनी दगडफेक केलेली आहे. विशालगडावरती त्यांनी मस्जिद मोठी बांधलेली आहे. तर काही दिवसांनी आपल्या देवधर्म जिथं आपल्या गावातली आहे ती तिथं काहीच ठेवणार नाही ती. जर आपण असं जर वाटून राहिलो, जर आपण आपल्यापुरता विचार केला तर हे असंच चालू राहणार आहे. आता लय लांब नाही, आता तुम्हाला सांगितलं कंदरमध्ये पण ती गोष्ट झालेली आहे. तर ती काय करते, ती जिथं त्यांचा दबदबा वाढायला लागलाय त्या ठिकाणी ती त्यांचा मॉब दाखवाय बघते ती. आता अकलूजमध्ये पण बघा, जिथे तिथे त्यांची संख्या वाढत चाललेली आहे तिथे ती मॉब दाखवते ती, याला त्याला बारक्याची ती माणसं धरून त्यांना दाब दाब द्यायला बघते ती. तर या अशा गोष्टी आपल्या परिसरात चालू आहे त्या. आता ते हडपसर आहे, हडपसरमधून टेंभुर्णीमध्ये यायला वेळ लागणार नाही. जर आपण असं जर बसलो तर ही लांडी आपल्यापाशी यायला कमी करणार नाही, ते आपल्या घरात सुद्धा कमी बसायला कमी करणार नाही ती. तर सगळ्यांनी एकजूट होऊन या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आपण आपलं अस्तित्व ठेवू शकतो, नाहीतर आपल्याला कळणार बी नाही महाराज कोण होतं आणि आपण कोण आहे. चादरी पसरून आपल्याला बसावं लागेल परत, ती म्हणतेली तसं बघावं लागेल. जर तुम्ही अजून पण तुम्ही जागा झाला नाही तर तुम्हाला आणि आम्हाला तुमच्या आणि माझं काही वेगळं नाही. सगळी जर झाली तर माझी पण तीच परिस्थिती येणार आहे, मला बी मारणारच आहे ती. मी पण असं नाही की बाबा मी 10 जण 8 जण मारू शकतो एकदम. ती माझ्या बी परिस्थिती येणार आहे. जर आपण एक सोबतीने राहिलो तर आपल्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. प्रशासनाकडनं आपल्याला थोडीफार मदत मिळते, त्यांचं पण काय आहे की आता त्यांना शिक्षा कमी मिळते, त्यांचा टाईम टेबल जामीन होतो, ते विषय वेगळा. पण आपण जर त्यांना 10 वर्षाची शिक्षा करण्यासाठी या सगळ्या जर गोष्टी आपण सरकारकडनं मागणी केली तर आपल्या जर काहीतरी होईल, नाहीतर हे असंच मग गोळा करून आपलं किल्लं पाडलं, चाला आता मंदिरं तोडली, आता महाराजांपर्यंत आलेला आहे. या आधी असंच नाही की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांना झालेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांवर सुद्धा त्यांनी या गोष्टी केलेल्या आहेत. त्या कुठं चपल्या लावलेल्या आहेत, कुठं दगडं मारलेले आहेत, अशा खूप साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्या बारक्या बारक्या गोष्टीचा जर आपण विचार नाही केला तर येणाऱ्या काळात आपल्याला महाराज कोण होतं आणि आपलं अस्तित्व काय हे सुद्धा कळणार नाही. या गोष्टीचा तुम्ही सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. सगळ्यांनी आपल्या पोरांना आपला महाराज काय येतं, बाबासाहेब कोण आहेत, आपला धर्म काय, हे सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. त्या आजकाल प्रत्येकाच्या पोराकडे आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल दिसतो पाचवीपासून, पण त्याच्यात कुठं लिहिलंय का बाबा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी किती किल्ला जिंकलं, त्यांनी आपल्या धर्मासाठी काय केलं, हे कोणाला तर माहित आहे का? तुम्ही घरी जाऊन तुमच्या पोराला सुद्धा विचारा, तुमचं पोरगं सुद्धा म्हणणार नाही बाबा महाराजांनी काय काय केलं. त्याला फक्त एक गोष्ट तरी विचारली ना महाराजांनी पहिला किल्ला कुठला जिंकला तरी ती पण सांगता येणार नाही. तर या बाकीच्या गोष्टीपेक्षा आपल्या धर्म काय आणि आपल्याबरोबर काय चाललंय ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजे किंवा आपल्या पोरांना आपण शिकवल्या पाहिजे. तर एवढं सगळं करून मी माझं दोन शब्द संपवतो.